नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे की Quora या प्लॅटफॉर्मवरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कसे पैसे कमवू शकता. आपल्याला एका जुन्या व्हिडिओवरती कमेंट आलेली की आम्हाला Quora वरून कशा पद्धतीने पैसे कमवायचं हे जाणून घ्यायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता सर्वात पहिल्यांदा Quora ही जी वेबसाईट आहे त्याच्यावरती यायचं आहे. आपण इथे Quora website open केलेली आहे. तर तुमच्यासमोर असा पद्धतीने लॉग इन पेज येईल. तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा लॉग इन करून घ्यायचं आहे. आता बघा, आपण इथे लॉग इन करूया. तुम्ही जीमेलने पण करू शकता किंवा फेसबुकने देखील करू शकता. आता जेव्हा लॉग इन होतं त्यावेळेस तुम्हाला अकाउंट बनवावं लागतं. मग आता आपण जे अकाउंटची प्रोसेस करतोय त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण ईमेल I D टाकलाय. त्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन टाकायचे आहेत जे पण तुम्हाला आवडत आहेत ते. आपण आता ते तीन ते चार ऑप्शन टाकलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे बघा psychology, business, books, technology, movies असे जे ऑप्शन दिसत आहेत ना, तुम्हाला त्यावरती क्लिक करून त्यांना फॉलो करायचं आहे. आता सर्वात पहिल्यांदा याच्यावरून आपण पैसे नक्की कशा पद्धतीने कमावतो ते मी तुम्हाला सांगतो. याच्यावरती तुम्हाला काय करायचं, इथे बघा ॲड क्वेश्चन दिलेला आहे. त्या ॲड क्वेश्चनवरती क्लिक करून तुम्ही तुमचे क्वेश्चन ॲड करू शकता आणि जेवढे तुम्ही क्वेश्चन ॲड कराल आणि त्या क्वेश्चनवरती जेवढे व्ह्यूज येतील किंवा त्या क्वेश्चनवरती जेवढे लोक आन्सर देतील तेव्हा तुम्हाला त्यामधून चांगले पैसे भेटणार आहेत. जसं की आता आपण इथे क्लिक करूया. इथे क्लिक केल्यानंतर बघा डिस्कवर स्पेस असं येते. तर इथे जेवढे स्पेस आहेत तुम्ही त्याच्याला फॉलो करू शकता. आता इथे एस ई ओ आहे, मी एस ई ओला फॉलो करतो. सो एस ई ओला फॉलो केलेला आहे. त्यानंतर अजून बिझनेस आणि मार्केटिंग येत आहे, आपण त्यावरती क्लिक करूया आणि त्यांना फॉलो करूया. आता याच्यामध्ये क्वेश्चन्स असतात पहा, इथे जेवढे क्वेश्चन्स असतील ना तर त्या क्वेश्चनला आन्सर देऊ शकता तुम्ही. ओके, आणि आन्सर देऊन पैसे कमवू शकता. आता हे तर मी तुमच्यासाठी नवीन अकाउंट काढून दाखवलंय. मी माझं पर्सनली स्वतःचं एक अकाउंट आहे ते तुम्हाला दाखवतो. मी इथे पाहू शकता मी माझ्या पर्सनल ईमेल I D वरती आलोय आणि इथे Quora असं टाईप केलेलं आहे. Quora जर टाईप केलं तर इथे लॉग इन होत आहे Quora, हे पाहू शकता. यावरती बघा इथे मी माझं ब्लॉगर इंस्टाग्राम मार्केटर म्हणून असं एक पहिल्यांदा अकाउंट बनवलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये मेसेज, क्रिएट ॲड, मॉनिटायझेशन हे सर्व पाहू शकता. आता मी मॉनिटायझेशन वरती क्लिक केलंय तर बघा माझं नॉन not monetise इथे दाखवतंय, पण मॉनिटाईज होऊ शकते. इथे स्पेस इलिजिबिलिटी काय आहे ते पाहू शकता. याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला दाखवतंय अर्निंग प्रोग्राम इलिजिबिलिटी. ही तुम्हाला इलिजिबिलिटी आहे ते करणं कंप्लीट गरजेचं आहे. Participant in earning program in open to space that have not been marked as a adult and that completely with Quora site policies. If your space has been marked ineligible and you want to appeal the decision, contact support to help.
म्हणजे काय करू शकता, आता याच्यामध्ये तुम्हाला ज्या अशा अडल्ट कॉन्टेंट आहे किंवा ज्याच्यावरती मार्क आहे एटीन प्लस त्याला फॉलो करायचं नाहीये. अदरवाईज तुम्ही बाकीच्या कोणत्याही कॉन्टेंटला फॉलो करू शकता आणि त्याच्यावरती आन्सर देऊ शकता. आता आन्सर दिल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, बघा इथे ॲड आलेली आहे. अशा ॲड आपल्याला याच्यावरती दिसणार आहेत. आणि तुमचं जसं आता इथे तुम्ही एखादा क्वेश्चन विचारलाय, मी विचारलेले क्वेश्चन दाखवतो तुम्हाला. तुम्ही इथे माझ्या पेजवरती जाऊन पाहू शकता. हे मी माझं पेज बनवलेलं आहे आणि याच्यामध्ये बघा ट्वेंटी वन आन्सर्स दिलेले आहेत, एटी सेवन क्वेश्चन्स आहेत ते विचारलेले आहेत, टू पोस्ट केलेले आहेत, वन फॉलोअर आहे. सो अशा पद्धतीने हे कंटेंट बनवलेलं आहे. जसं जसं तुमच्या आन्सरला व्ह्यूज येतील तसे तसे तुम्हाला पैसे येतात. जसं आपण इथे टाकूया एस सी ओ आणि सर्च केलं एस सी ओमध्ये which is the best free S E O tool असं दिलंय, तर याला बघा नाईन सेवन्टी फोर आन्सर आलेत. आता याच्यामध्ये ज्या आन्सरला जास्त व्ह्यूज आलेले असणार त्याला बघा जास्त पैसे भेटतील. इथे तुम्हाला दाखवतो, एखाद्या तरी आन्सरला जास्त व्ह्यूज आले असतील. समजा हे आन्सर आहे, हे जे आन्सर दिलेलं आहे ट्रॅफिक ऑन डिमांडने, त्याच्यावरती समजा आले तर हजार दहा हजार व्ह्यूज, तर त्याला तेवढे चांगले अर्निंग होते. तो अशा पद्धतीने तुम्ही Quora वरून अर्निंग करू शकता, आन्सर देऊन अर्निंग करू शकता, त्यासोबत क्वेश्चन टाकून देखील अर्निंग करू शकता. सो या जर गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्हाला याच्यामधून चांगला फायदा होईल. I hope तुम्हाला समजलं असेल की कशा पद्धतीने तुम्ही Quora वरून चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. हे बघा, मी इथे invite people, earning, queue, setting सर्व इथे तुम्हाला दिसतं तुमचं. आता मी अर्निंगमध्ये गेलो तर बघा ॲड रेव्हेन्यू डिसेबल आहे, आपल्याला तो ऑन करायचा आहे. तो ऑन कधी होतो, तो ऑन कधी होतो जेव्हा तुमचा क्रायटेरिया फुलफिल होतो त्यावेळेस ऑन होतो. ऑल अर्निंग प्रोग्राम इथे दिलेले आहे, Quora प्लस रेव्हेन्यू शेअरिंग. तुम्ही ते नेक्स्ट करू शकता, अनेबल नाव करू शकता आणि तुमचा रेव्हेन्यू प्रोग्राम आहे तो चालू होईल. You are enable Quora plus revenue sharing बघा झालेला आहे सध्या तरी. मग इथे जेव्हा ऑन होईल, ऑन झाल्यानंतर तुमची इथे अर्निंग चालू होते. I hope तुम्हाला सर्व गोष्टी समजल्या असतील आणि तुम्ही आता Quora काम चालू करून अर्निंग करायला सुरुवात करू शकता. भेटूया नवीन एका यूट्यूब व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.